सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी बांधवांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्यासमोर संख्यांचे समसंबंध, सहसंबंध किंवा नंबर अॅनॉलॉजीचा एक प्रश्न आहे. 36चा 108ची जो संबंध आहे तोच संबंध 16चा कशाशी असेल, अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. आता आपल्या पटकन लक्षात येईल की 36 गुणिले 3 केलं असता 108 उत्तर येतं. त्याच पद्धतीनं 16 गुणिले 3 केलं तर 48 येतं, परंतु दिलेल्या पर्यायामध्ये 48 हा पर्याय उपलब्ध नाही. त्यामुळे आपण हा निकष लावलेला थोड्या वेळासाठी चुकीचा आहे असं आपण म्हणू शकतो. निश्चितपणे पुढची संख्या शोधण्यासाठी किंवा यातला निकष शोधण्यासाठी आपल्याला वेगळा विचार करावा लागेल. मग 36ला 3 न गुणले आणि 108 पर्यंत आपण पोहोचलोय. त्याच पद्धतीने आपण 16ला 3 न गुणलं तर 48 येते ना, 48 पर्याय नाही. म्हणजे गुणलेली संख्या कशी ठरली हे आपल्याला शोधून काढावं लागेल. निरीक्षण केलं असता असं लक्षात येतं की या 36 मधलं 6 आणि 3 यांची जर वजाबाकी केली तर वजाबाकी येते 3, आणि मग दिलेल्या संख्येतील अंकांची वजाबाकी गुणले तोच अंक, अंकांची वजाबाकी गुणले तीच संख्या, म्हणजे 36.